माझा आवाज बसलाय, आवाज बसलाय, नका बोलू.
कोणता पक्ष नाही ना आपल्याला?
कोणता?
पक्ष नाही ना आपल्याला कोणता?
नाही. बर.
कोण येईल निवडून?
संतोष दादा चव्हाण.
आणि गाव कोणतं तुमचं?
आमचं गाव सोमतवाडी.
सोमतवाडीचे का तुम्ही?
जवळ आहे इथं.
हा काय इथं आहे किल्ल्याच्या पायथ्याशी.
आश्रमशाळेच्या पाठीमागे.
कोणाची ताकद इथं?
तिथं संतोष दादाची आहे.
2 नंबर कोणाला मतं होतील?
भरघोस मताने निवडून येणार. आमच्या गावामध्ये 80% मतदान होणार संतोष दादा.
तुमची आणि संतोष चव्हाणांची ओळख कशी काय? पाहुणे आहेत काय?
ओळख म्हणजे अहो दादा, तो माणूस म्हणून मी आलो इथं. संतोष दादा कामाचा माणूस आहे, नवीन नेतृत्व, नवीन तडफदार माणूस आहे.
तुमचं नाते संबंध काही नाही?
काय नाही.
मग ओळख कशी झाली?
ओळख म्हणजे आमच्या गावात आले म्हणून ओळख झाली.
हा, मग काय तुम्हाला आवडलं काय त्यांच्यात?
मग त्यांच्यात काम करण्याची पद्धत आणि तडफदार. कुलस्वामीत काम चांगलं आहे. कुलस्वामी खंडेराय मंदिरामध्ये पण चांगलं काम केलंय. जे लबाड लुबाड होते का, पळून लावले ते संतोष दादानी, एकही नाही ठेवलं तिथं.
काय बोलताय, ते आवडलं काय तुम्हाला ते काम?
मग आता परवा गावाला पाणी नाही, संतोष दादानी बोर घेतला, 3 इंची पाणी लागलं.
कुठं ते?
वडच गावामध्ये.
बर, अरे वा, चांगलं आहे मग.
मग हा एक नंबर माणूस आहे.
गुलाब पार्क येतं, गुलाब पार्क
अरे ते जुन्यांना काय करता, ते अतुल बेनके गेले होते, पण तिथून परत इकडे आले.
का आले का?
परत काल त्यांची युती झाली.
नाही, अतुल बेनकेकडे कशाला गेले असतील?
काय म्हणले बुवा तिकडे आजी दादा तिकीट देणार म्हणून गेले होते. ऐकाय आपलं शिक्षण 7वी आहे, 7वी.
बर, मग तुमचा बरोबर अभ्यास आहे, कोण कुठे जाते कोण कुठे येते.
हा पहिल्यापासून कमी शिकलेल्या लोकांना हे डोके आईच्या पोटातून शिकून आले काय? मी पण आहे ना, मला जर आमदारांनी सपोर्ट दिला ना, मी सुद्धा विकास करू शकतो. तुमची तयारी आहे का? करा मला आमदार, माझी तयारी आहे.
उभे राहा, माझं मत तुम्हाला.
तुम्ही मला मत द्या, पण जर आमदाराने मला सपोर्ट केला, मी काम करू शकतो का नाही?
मग आमदारांनी सपोर्ट करायचा आणि तुम्हाला आमदार बनवायचं.
ऐका, आज शरद दादा संतोष दादाच्या बरोबर आहे, काहीच कमी पडणार नाही. दोन चाक आहे, दोन जिल्हा परिषदचं चाक आहे ना आमदारकीचं चाक आहे.
बर,
मग
आशाताई बुचके माहिती आहे का?
आहे, पण आता लई लई येळा झालं, लई येळा झालं बाबा.
लय वेळा झालं द्यायला काय हरकत आहे एकदा.
कोणाला किती वेळा द्यायचं? अहो त्या आशाताईच्या गावामध्ये आमची सासूबाई आहे, ती आमदारकीला उभी होती.
बर,
आम्हाला आमच्या भावांना म्हणली एवढ्या वेळेला आशाताईला मतदान करा, तर ठीक आहे, मानलं आम्ही, मत दिलं, काय झालं? नाही झाले आमदार. अहो, आमच्या गावात गेल्या वर्षी आमदार केला वर कुकर वाटले होते, लोकांनी घेतले नाही.
का नाही घेतले? घ्यायचे ना.
काय माहिती आता, काही काही लोक निष्ठावंत असतात, स्वतःच्या पैशातले वडापाव खाऊन झेंडे झेंडे नाचवतात, ते असे पाकिट नाही घेत.
हा. ते कुकरचा काय फायदा झाला नाही?
हा? जे फायदा झाला असता निवडून आले असते ना. आणि शिवाय अतुल दादानी 3300 कोटी तालुक्यासाठी आणलेत. किती गाव आहेत तालुक्यात?
मोकार गाव आहेत.
मोकर माहिती किती?
148 ग्रामपंचायती आहेत.
हा, बरोबर. मग 3300 कोटी भागिले 148.
148 ग्रामपंचायती.
मग 3300ला 148 नी भागा, एका गावाला किती कोटी जातात बघा. एवढ्याच काम आहे का?
ते गेले कुठं पैसे?
ते अजित दादाला माहिती आणि अतुल दादाला माहिती.
सांगणार नाही का ते?
काय माहिती आता.
मग काय संतोष चव्हाण तसं नाही करणार आहे कशावरून? ते उद्या तसंच करतील निवडून आले.
खरोखर इथं अर्धी लोक माणूस बघून आले.
हा.
इथं जे लोक आहेत ना, माणूस बघून आले ते.
माणूस बघून.
हा, एक नंबर माणूसच तसा आहे.
सोमतवाडीतून किती टक्के मतदान होईल?
80%.
वा. तुमचं नाव सांगा, नाव.
धन्यवाद. माझं नाव वसंत बजाबा चतुर, मुक्काम पोस्ट सोमतवाडी, तालुका जुन्नर.
धन्यवाद. आता बाकीचे लोक भेटा येतील तुम्हाला?
ह?
बाकीचे लोक भेटायला येतील.
येऊ द्या ना, मला माहिती आहे, मी पाहतो तुमचं युट्यूबवर सगळं पाहतो.
सगळं बघता का?